जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती Wagnor LXI CNG या मॉडेलविषयी माहिती पाहणार आहे. जर मित्रांनो, तुम्ही ही गाडी एप्रिल महिन्याच्या 2025मध्ये घेण्याचा विचार करत असाल, तर या गाडीवरती लागणारे टॅक्सेस म्हणजेच RTO, GST, insurance हे सर्व टॅक्स ॲड करून या गाडीची किंमत आणि त्याचबरोबर EMIविषयी माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, वॅगनर ही गाडी भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांपैकी एक आहे. या गाडीमध्ये तुम्हाला मेंटेनन्स खर्च कमी लागतो आणि त्याचबरोबर ही गाडी ॲव्हरेजमध्ये सुद्धा चांगली आहे. त्यामुळे भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये या गाडीचा पहिला क्रमांक येतो. तर मित्रांनो, आपण या गाडीची कॅश किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मी ही जी किंमत सांगत आहे ती पुणे या ठिकाणची सांगत आहे. तर मित्रांनो, या गाडीची एक्स शोरूम प्राईज आहे 5,99,500 रुपये इतकी. त्यावर तुम्हाला RTO लागतो 34,453 रुपये इतका व इन्शुरन्स चार्जेस लागतात 26,267 रुपये इतके आणि अदर चार्जेस लागतात 1100 रुपये इतके. तर हे सर्व चार्जेस ॲड करून ह्या गाडीची ऑन रोड प्राईज येते 6,61,319 रुपये इतकी. तर मित्रांनो, ही होती गाडीची ऑन रोड प्राईज. तर आता आपण डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहूया. जर मित्रांनो, तुम्ही कमीत कमी 1,50,000 इतके डाऊन पेमेंट केले, तर तुमची लोन अमाऊंट येते 5,11,319 रुपये इतकी. तर तुम्हाला त्यावरती रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9 पर्सेंटेज. आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, एक 3 वर्षासाठी, 4 वर्षासाठी व 6 वर्षासाठी. जर मित्रांनो, तुम्ही 3 वर्षासाठी EMI घेत असाल, तर तुमचा EMI तो 16,259 रुपये इतका. जर तुम्ही 4 वर्षासाठी EMI घेत असाल, तर तुमचा EMI तो 12,724 रुपये इतकी. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेत असाल, तर तुमचा EMI तो 10,624 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती Wagnor LXI CNG विषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल, तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू.